बाय नमस्कार, नाव सांगा तुमचं. सांगा सांगा, काय अडचण नाही.
नितीन श्रीकृष्ण इरकर, कारंडेवाडी.
गाव कुठलं? ही काय किमतीत जनावर आहेत आता ही?
किंमत 8,000 9,000 किमती आहे करा. आता बाजार पूर आल्यामुळे आता 7,000 7.5 मागायला लागले ते.
होय, काय वजन असतं त्यांचे?
शिवाय यांची वजन आता काय 10 12 13 12 13 किलो आहे ते.
आणि कुठली म्हणे त्याला माडगाळ कुठली व्हरायटी?
माडग्याळ माडग्याळ.
माडगाळ का?
हा
त्या भागात असते ती का कुठं कर्नाटकात असते जास्त ही?
हा, ह्या भागात आहे ते. हा, माडग्याळ भागात.
होय, बरोबर. आमच्या इकडच्या लोणंदच्या बाजारात पण येते ती, फार गुळून बिळून आणलेली असते तोंड बिंड.
हा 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 हा, इथं काय बाजार खरेदी करून घ्या आणले.
ती खरेदीत नच होती का या बाजारात? होय, बरोबर. तुमचा नंबर आहे का? नंबर सांगा तुम्ही,
73 73 78 53 94 68.
मोबाईल नंबर. हा हा, व्यापार करता तुम्ही? कुणी संपर्क केला तर जमत.
नाही नाही.
तुम्ही बाबांच्या बरं आहे ना? होय, बरोबर. काय होतंय, लोक कॉन्टॅक्ट करताय, ती कुणाला पाहिजे असेल ह्याच्यामध्ये लय मागणी असते या व्हरायटीमध्ये. तर मित्रांनो, अशी क्वालिटी जनावर आपल्याला या बाजारात मिळतील. पुढे बघू अजून कोण व्यापारी आहेत, त्यांचा नंबर आपण तुमच्या पावतर पोहोचवूया. तर या साईडून बघू, ही जमात पडती, बघत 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 जाऊया. ही बघा इकडं मेंढ पण आहे, ती जोरात आहे, ती गोळून ठेवलं आहे तिकडे. ए भैया नमस्कार, किंमत सांग मला बस, काय नाही मी बोलणार.
25,000.
25,000 सांगताय. ही कुठल्या भागामध्ये चांगली जास्त असते ती जनावरे? मडगाव म्हणत नाही याला?
माडग्याळ.
हो, इथंच असतात का कुठं?
इथं असते ती साईडला 8-9 गाव आहेत, ह्या जागेवर असते.
होय, त्याची काय किंमत काय कमी जास्त होती का?
हा होते की.
होय, एक फायनल काय होईल का अंदाज?
22 पर्यंत.
होय, तुमचा नंबर सांगा.
99 60 78 52 31.
आणि ह्याची किंमत या ह्याच्या नाकावर ह्याच्या वाजता काय सुंदर जेवढा असेल तेवढं त्या पैशात त्याचं जास्त.
हा, नाकावर कलरवर असते. हा, तेवढी किंमत.
तर मित्रांनो, या क्वालिटी जनावर आपल्याला बाजारात मिळतील. नक्की विजिट करा माडगाव, सकाळी 6 वाजल्यापासून 9 वाजेपर्यंत शुक्रवारी. तर मित्रांनो संपर्क करा. असले जनावर आहेत आपण बघूया. या बायांचं पण बघूया. दादा नमस्कार, कोण बोलतोय? तुमचं आहे ना मालक तुम्ही आहे? नाव सांगा तुमचं.
अण्णासाहेब बाबुराव पडळकर,
पडळकर गाव कुठे तुमचं?
गाव पडळकरवाडी.
हे पडळकर, हे आपलं गोपीचंद पडळकरांचं गाव नाही का?
ते नव्हे, इथं आहे गोपीचंद बी आमचा भावकीदारच आहे.
होय, बर बर, भावकीत म्हणायचं, आम्ही पण तुमच्याच भावकीतला आहे. तर काय किंमत पडते याची?
किंमत आहे 40-50 हजार.
होय, किंमत नाही सांगताय, पण काय होतं का कमी जास्त?
मागच्या
मागायला किती मागितली?
25-30.
होय, नंबर आहे का तुमचा पाठ? हो, तुमच्या पण आहे का मोबाईल नंबर पाठ?
96 26 25 71 07.
हा हा हा. कोण लोक संपर्क करतात, म्हणजे कुणाला लहान पाहिजे असेल, मोठी पाहिजे असेल, बघून देऊ शकताय, म्हणजे व्यापार करताय या भागात. ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो, या क्वालिटीचे जनावर आपल्याला बाजारात मिळणार आहे. अजून आपण पुढे बघूया. लहान मोठी लहान मोठी कोणाकडे आहेत काय जाऊया इकडून बघा. तर या साईडला भरपूर जनावर भेटतील तुम्हाला. इकडचा जे लोकल एरिया येतो त्या एरियामधून खरेदी केली जाते आणि ते पुरं महाराष्ट्रभर इथून जाते. तर हे बघा इकडं आता कटिंगचा माल चालू होतोय आणि हे माडगावचं पण तुम्हाला मी दाखवले बऱ्यापैकी. मोठं प्राणी जास्त आहेत, लहान जरा कमी दिसतात. हाय ते घोळलेलं नाही तिकडे. बघू अजून पुढे या साईडून काय का.
15 होती.
या बायाकडे जरा दोन रंगी दिसते. तर ही जनावर आहेत बघा अशी. याची किंमत विचारूया. ए बाया नमस्कार. नमस्कार म्हणलं. कोण आहे? बोल की बोल, काय नाही मराठी बघ बरं ठीक आहे. किंमत काय याची? किंमत सांग मला बरं.
9,000.
9. बरं बरं ठीक आहे. दादा नमस्कार. मराठी येत आहे ना?
येते.
होय. ही जनावर आहे ती ह्या भागात असतात का इथं?
हा, माडगाव बघत असं इकडं
माडगाव म्हणले की हे इथलं चाल. काय होतंय विजापुरी आणि माडगाव मध्ये काय फरक असतात?
इकडं लांडे येते ते मोठं लांबडे नाकाडे येते माडगावमध्ये, ते लांड येते ते.
हा, असं ही माडगावमध्ये आली आणि विजापुरीमध्ये होय बरोबर. काय होतंय आमच्या इकडच्या बाजारामध्ये लय येतो माल, इतका माल इथून आहे हो. म्हणजे तुमच्याच भागातनं खरेदी केलेला असणार हो. ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो या क्वालिटी जनावर आपल्याला बाजारात मिळतील. अजून पुढे बघूया. इकडं ही इथं आहेत लहान, यांना विचारा किंमत. मालक कुठे गेलं? तुम्ही मालक काय? हा हा. तर या क्वालिटीचे जनावर आहेत इकडं. याला माडगाळ म्हणायचं ना?
माडगाव.
ही माडगाळची चांगली बेस्ट व्हरायटी बघा लहानामध्ये. आमच्या लोणंदच्या मार्केटमध्ये लय येतं इकडून माल. हा ह्याच्यामध्ये तीच म्हणलं लोक म्हणत होती बाबा ही माडगाळमध्ये मिळतं का नक्की, का नुसतं माडगाळ म्हणताय त्याला असं काय?
हा, माडगाव. हा, माडगाव.
माडगाळमध्ये मिळतं. तुमचं नाव सांगा.
माझं नाव
तुम्ही सांगा.
मायाप्पा भगवान मासाळ, लवंगी.
गाव कुठला आलं मासा? होय. कुठला कुठला व्यापार करता बाजारात? कुठलं कुठलं जाता?
आम्हाला माडगावला जाऊ.
एवढाच बाजारात, बाकी नाही कुठं.
हा हा, घरचं घरी 50 भर आहे ती घंटा.
घरचं आहे तुमच्या घरी किती आहेत आपली? पन्नास भर ना? त्याची काय किंमत चालते अंदाज?
10 11 10 11.
होय, म्हणजे क्वांटिटी असेल तर कमी जास्त करून देताय.
हा
लोणंदमध्ये आमच्या 6-7 हजार पर्यंत या रेटमध्ये चालते.
हा,
म्हणजे तुम्ही पण देणार ऍडजस्ट करून त्याच्यात.
होय
तर इथं जर समजा एखाद्याला 100 एक घ्यायची म्हटलं तरी तुम्ही बघून देऊ शकताय का?
होय होय.
नंबर सांगा तुमचा, मोबाईल नंबर. लोक संपर्क करतात बघा, तोवर मी सांगतो याची माहिती. तर मित्रांनो एकच मिनिट सर, एवढंच घेऊन. या क्वालिटी जनावर तुम्हाला इथं आपल्या या बाजारात मिळणार आहेत. तर संपर्क करू शकता. ही बघा असं. तर काय होतंय, जर खरेदीसाठी असाल तर माडगाळा येऊन पण खरेदी कराल. तुम्हाला यांचा नंबर पण देतो, त्यांच्याबरोबर संपर्क करा. गावला का नंबर? बघतोय बघतोय, थांबा एक मिनिट. सांगा तुमचं नाव आणि नंबर सांगा.
नाव मायाप्पा भगवान मासाळ, लवंगी.
हा,
आपलं 9307884413.
कोणी संपर्क केला तर बघून द्या.
बरं बरं.
ठीक आहे. तर मित्रांनो, या क्वालिटी जनावर तुम्हाला इथं भेटतील. किमती तर तुम्ही ठरवून घ्यायचं, ऍडजस्ट करून द्यायचं. तर मित्रांनो बघा, अशी क्वालिटी जनावर भेटतील.